नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी Dr Saroj Kokane from Kolhapur. विद्यार्थी मित्रांनो, बऱ्यापैकी मुलांची मला मेसेज येत आहेत की मॅडम, आमचं काउन्सिलिंग प्रोसेस 6 जुलैपासून ऑल ओव्हर इंडियाची चालू होणार आहे का? ह्याच्याबद्दल क्वेश्चन्स विचारत आहे. तर त्या अनुषंगाने मी हाच व्हिडिओ बनवण्याचा प्रयत्न केलेला आहे. तर MCC counselling प्रक्रिया 6 जुलैपासून सुरू होऊ शकत नाही असं मी स्पष्टपणे माझं मत इथे या व्हिडिओच्या माध्यमातून मांडणार आहे. आणि का याची कारणं पण तुम्हाला सांगते की का 6 जुलैपासून MCC counselling प्रक्रिया चालू होऊ शकत नाही. ह्याच्याबद्दल थोडक्यात मी तुम्हाला सांगते की जे काही आपले विद्यार्थी नवीन असतील, असेच नवीन नवीन व्हिडिओ पाहत असतील तरी नक्कीच माझ्या ह्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करून ठेवा की जेणेकरून तुम्हाला भविष्यामध्ये असे नवीन व्हिडिओ युजफुल पाहता येतील. तर आपण मुद्द्यावरती येऊया विद्यार्थी मित्रांनो. तर 6 जुलैपासून MCC counselling प्रक्रिया चालू होऊ शकणार आहे असं म्हणत आहे, पण मला नाही वाटत की 6 जुलैपासून काउन्सिलिंग प्रक्रिया सुरू होऊ शकते. कारण मी ह्याची कारणं पण तुम्हाला थोडक्यात सांगते की अगदी 8 जुलैला सुप्रीम कोर्टचा रिझल्ट येणार आहे हे आपल्या सगळ्यांना माहितीच आहे. आणि NTA नी री नीटचा संदर्भ घेऊन आपल्याला थोडक्यात सांगितलेलंच आहे. आणि 8 जुलै रोजी आपल्याला समजेलच. त्या अगोदर NMCने सांगितलं की 6 जुलै पुढे अगदी ॲडमिशन काउन्सिलिंग प्रोसेस सुरू करायला पाहिजे असंही काही गोष्टींचं त्यांचं म्हणणं आलेलं आहे. परंतु आत्तापर्यंत गेल्या 5-6 वर्षाचा आपण इतिहास काढून पाहिला तर आपण ही प्रक्रिया कशा प्रकारे सुरू होते, अगदी मी तुम्हाला शॉर्टमध्ये या व्हिडिओच्या माध्यमातून सांगते की नीट एक्झाम झाल्यापासून जवळजवळ एका महिन्यानंतर आपला रिझल्ट लागतो आणि रिझल्ट आल्यानंतर थोड्या काही प्रमाणात अडथळे येतातच, हे दरवर्षी आपल्याला माहीत आहे, तुम्ही पाहतच असाल आपल्या प्रत्येक चॅनलवरती. आणि परंतु प्रत्येक वेळेस अगदी रजिस्ट्रेशन आपलं रजिस्ट्रेशन सुरू, प्रवेश प्रक्रिया सुरू होते, त्याची जी प्रोसेस असते ती अगदी कशी असते तर ऑल ओव्हर इंडिया जे राऊंड असतात त्याच्यानंतर आपले महाराष्ट्राची प्रवेश प्रक्रिया चालू होते. अगदी पहिल्या राऊंडनंतर जवळ पर्यंत आपले राऊंड चालू होत नाही. जेव्हा ऑल ओव्हर इंडियाची प्रवेश प्रक्रिया चालू होते त्याच्यानंतर त्यांचा एक राऊंड झाल्यानंतर महाराष्ट्राची प्रवेश प्रक्रिया चालू होत असते. हे सर्वांना माहितीच असेल, ज्या विद्यार्थ्यांना माहिती नाही त्यांना मी नव्याने सांगते. आणि ऑल ओव्हर इंडियाचा पहिला राऊंड झाल्यानंतर महाराष्ट्राची प्रवेश प्रक्रिया चालू होते आणि प्रत्येक राज्याचा अगदी राऊंड डिक्लेअर करावा लागतो. आणि 6 जुलैपासून कोणतीही प्रक्रिया सुरू होणार आहे असं तर MMCनं म्हणजेच मेडिकल काउन्सिलपासून ते ऑल ओव्हर इंडिया थ्रू.
सुरू होण्याची जी आपली एम्स जिपमरची फॉर्म भरण्याची प्रक्रिया 6 जुलैपासून जर पुढे NMCने जर MMCच्या नावाच्या कमिटीने सांगितले असते आपल्याला, कारण NTAने हे फक्त एक्झाम कंडक्ट करून नंतर NTAची प्रक्रिया काहीच नसते. नंतर त्यांचा फक्त रिझल्ट लागेपर्यंतच NTAची प्रक्रिया इथे असते. त्यानंतर त्यांची प्रक्रिया पूर्णपणे बंद होते. नंतर त्यांची पूर्णपणे प्रक्रिया बंद झाल्यानंतर NMCचं काम चालू होतं तिथं, मेडिकल काउन्सिलचं म्हणजेच MCCचं. आणि मेडिकल जे MCCचं काउन्सिल सुरू काम झाल्यापासून ते MBBS government आणि प्रायव्हेट डीम्डमध्ये अगदी प्रवेशासाठी 4 ते 5 राऊंडमध्ये ते MCC आपलं काम चालू ठेवत असतं. अगदी हे सेंट्रल लेवलवरती होत असतात आणि ते 6 जुलैपासून होणार असं आपल्याला माहीत आहे. परंतु आतापर्यंत 5 ते 6 वर्षामध्ये आपण पाहिलं आहे की अगदी काउन्सिलिंग प्रक्रिया सुरू होण्याआधी 10 ते 12 दिवस आधी आपल्याला PWD म्हणजेच अपंगत्व जे स्टुडंट्स आहेत आपले सर्व देशभरातील, भारत देशामध्ये वेगवेगळ्या ठिकाणी जवळजवळ 16 ठिकाणी आपल्याला मेडिकल फिटनेस सर्टिफिकेट्सची देण्याची त्यांची प्रोसेस सुरू होते MCCची. तर त्याच वेळेस त्यांचं नोटिफिकेशन पण MCC through process वेबसाईटवर येत असते अगोदर. तर त्या अगोदर ही प्रक्रिया 10 ते 12 दिवस अगोदर होत असते. जर ही प्रक्रिया आज समजा 30 जून 2024 असेल तर 6 जुलैला प्रोसेस कशी काय सुरू होणार असेल, तर कसं काय शक्य आहे असं मला वाटतं. तर PWDचं जे नोटीस 10 दिवस अगोदर यायला पाहिजे, परंतु ते आलेलं नाही आजपर्यंत. तर इथून पुढे 6 जुलैला 100% प्रोसेस सुरू होणार नाही विद्यार्थी मित्रांनो. तर कधीपासून सुरू होईल? तर MCCला वेबसाईटवर ही नोटीस बनवून टाकावी लागेल की आपले काही नवीन कॉलेजेस येणार आहेत, ते सर्व नवीन वेबसाईटवर त्यांना एक वेबसाईटवर बनवावे लागतील आणि त्यांना तयार करून तिथे टाकावे लागतील. आणि PWDसाठी पण 10 ते 12 दिवस अगोदर त्यांना नोटिफिकेशन वेबसाईटवर द्यावं लागेल. ते जवळजवळ 16 सेंटरवरती द्यावं लागतं. आणि PWDचे जे नोटिफिकेशन MCCला काढावे लागतात ते अगदी 10 दिवसापासून त्यांची प्रोसेस चालू होणार असते, चालू होत असते. आणि अशा प्रकारे त्यांना नोटिफिकेशन काढावं लागतं. तर 100% प्रोसेस चालू होणार नाही विद्यार्थी मित्रांनो 6 जुलैला, ही गोष्ट लक्षात घ्या. तर PWDचं सर्टिफिकेट्स कुठून काढावं लागतं? तर जे जे हॉस्पिटलमधून अगदी काढावं लागतं. ते MCCने नोटिफिकेशन काढावं लागतं आणि नंतर PWD certificates जे जेमधून जे काढावं लागतं ते हेअरिंग सेंटर असतं, त्याच्या बाजूला एक हॉस्पिटल आहे तिथून पण काढायचं असतं, किंवा एम्स नागपूर, ह्या ज्या 3 ठिकाणी, त्याचबरोबर इतर गव्हर्नमेंटचे कॉलेज आपल्या भारत देशामध्ये 16 ठिकाणी आहेत सेंट्रल ह्याच्यावरती.
तर तिथून पण PWDचं फिटनेस विथ डिसॲबिलिटी सर्टिफिकेट असं काढावं लागतं. परत एकदा मी सांगते, PWDचं फिटनेस विथ डिसॲबिलिटी सर्टिफिकेट्स काढावं लागतं. ही जी सिस्टीम सुरू होत असते आणि ती जवळजवळ 10 ते 12 दिवस अगोदर चालू होत असते. त्यावेळेस नोटिफिकेशन निघतं, त्यावेळेसच आपले कन्सल्ट त्या ठिकाणी असतात आणि त्या त्या ठिकाणी ते लोक बसलेले असतात. म्हणून माझं असं म्हणणं आहे की 6 जुलैपासून आपली काउन्सिलिंग प्रोसेस सुरू होणार नाही. तर PWDचं नोटिफिकेशन निघालं की 10 दिवसांनी प्रोसेस सुरू होते. हा आपला मागचा इतिहास आहे. तर ह्याच अनुषंगाने मी विद्यार्थ्यांना सगळ्यांना सांगू इच्छिते की बऱ्यापैकी विद्यार्थी म्हणत आहेत की मॅडम, 6 जुलैपासून आपली ऑल ओव्हर इंडिया प्रोसेस चालू होईल का? तर पण माझं मत आहे की विद्यार्थी मित्रांनो, 6 जुलैपासून प्रोसेस चालू होणार नाही. हे सगळे कारणं आहेत. मी तुम्हाला पूर्ण ह्या व्हिडिओच्या माध्यमातून पूर्ण हे डिटेल्समध्ये सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. तर ऑल the best विद्यार्थी मित्रांनो. तर आपल्याला नोटिफिकेशन MCC देईलच. PWDच्या विद्यार्थ्यांसाठी 10 ते 12 दिवस आधी नोटिफिकेशन देत असतं. ते आल्यानंतर मग ऑल ओव्हर इंडिया प्रोसेस चालू होते आणि ऑल ओव्हर इंडिया प्रोसेसचा पहिला राऊंड झाल्यानंतर आपल्या महाराष्ट्रामधली प्रोसेस चालू होत असते. एवढंच या निमित्तानं हा मी हा व्हिडिओ घेऊन येण्याचा प्रयत्न केलेला आहे. ज्या काही मुलांना हा व्हिडिओ नवीन आवडला असेल तरी नक्कीच लाईक आणि सबस्क्राईब करून ठेवा आणि तुमच्या मित्रांना, नातेवाईकांना, जे काही गरजू विद्यार्थी आहेत त्यांनाही तुम्ही हा व्हिडिओ सेंड करा की जेणेकरून त्यांनाही याचा फायदा होईल. ओके मित्रांनो, ऑल the best. Jai Hind, Jai Maharashtra. Thank you.